आज आपण पाहणार आहोत काच बटनपट्टी कशी लावायची आणि आपल्या क्लासचा आजचा दिवस आहे, दहा दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आपण परफेक्ट अशी काच बटनपट्टी लावून लावून घेणार आहोत. तर पाहू शकता आपण ही काच बटनपट्टी तयार करून घेतलेली. हे मी डबल कपड्याची काच बटनपट्टी तयार करून घेतलेली. कपडा थोडासा सुसुळा आहे त्याच्यामुळं अस्तरचीच जोडणार आहे. तर पाहू शकता परफेक्ट अशी ही बटनपट्टी आहे. वरून दाबटीप द्यायची, व्यवस्थित असं हे दुमडून घ्यायचे परफेक्ट. आणि हा क्लासचा आज पूर्ण दहा दिवस दहावा क्लास आहे. घर बसल्या तुम्हाला सगळ्या गोष्टी पाहायला मिळत आहेत. तर अशी ही का बटनपट्टी आपण लावून घेतलेली आहे, काचपट्टी. आता आपण बटनपट्टी लावणार आहोत परफेक्ट अशी. तर पाहू शकता आपण कटोरी मोजून घेतलेली आहे, कारण कमी जास्त असेल तर आपल्याला बटनपट्टी लावायच्या अगोदरच पाहायचे आहे. याला मशीनच्या आई करणार आहे त्याच्यामुळे या साईडने मी लावून घेतलेली आहे आणि नख मारून घ्यायचं आहे परफेक्ट असं पाहू शकता. आणि ही असं आतून दुमडून टाकायची, म्हणजे जी फिनिशिंग आहे ती बटनपट्टीला खूप छान येते. आणि ही अशी व्यवस्थित असं दुमडून घ्यायचं आणि एक पाव इंच शिलाई आपण मधून मारायची आहे. पाहू शकता पाव इंचावर आपण मधून शिलाई मारलेली आहे, कारण आपण मशीनची आई करणार आहोत. आता एकावर एक ठेवून घ्यायची आहे आणि जास्तीची जी झालेली आहे ती आपण कट करून टाकायची बटनपट्टी. आता आपण गळा मोजून घेणार आहोत समोरचा, कारण जुन्या ब्लाऊजचा गळा आणि नवीन ब्लाऊजचा जो गळा आहे तो आपण व्यवस्थित असा मोजून घ्यायचा, कारण कमी जास्त झाला तर आपल्याला ब गोटपट्टी लावायच्या अगोदरच आपल्याला व्यवस्थित करून घेता येतो. त्यासाठी आपण ही पाहिलेलं आहे की जुनं ब्लाऊज आणि नवीन ब्लाऊज गळा व्यवस्थित आहे की नाही. आपण हे मागचा बॅक तयार करून घेतलेला आहे. आता आपण शोल्डर जोडून घेणार आहोत. व्यवस्थित असं हे शोल्डर जोडून घेतलेलं आहे आपण. या साईडने सुद्धा शोल्डर जोडून घ्यायचं आहे.
पाहू शकता व्यवस्थित असं आपण हे शोल्डर जोडून घेतलेलं आहे. काच बटन पट्टी आपण एकावर एक ठेवून पाहिलेली आहे, कमी जास्त आहे की नाही. आता आपण लावून घेणार आहोत, आपण गळ्याला पट्टी लावणार आहोत, कारण हा पंचकोनी गळा आहे आणि ही पट्टी मी सरळमधून काढलेली आहे, क्रॉसमधून नाही. पंचकोनी गळा लावताना ही अशी जर पट्टी लावली तुम्ही तर गळा एकदम परफेक्ट असं व्यवस्थित बसतो. अशी आपण ही पट्टी लावून घ्यायची आहे आणि आतून हे दुमडून टाकायचं आहे, म्हणजे फिनिशिंग जी आहे आपल्याला गळ्याला जी फिनिशिंग आहे ती येते. आणि हे आपण गोल गळ्याच्या तिथं छोटे छोटे आपण हे प्लेट्स देणार आहोत, कारण ह्या प्लेट्स दिल्या की आपल्याला जो गळा असा गोल आकार येतो किंवा व्यवस्थित येतो तर त्या प्लेट्समुळेच येतो. आणि आता जिथं सरळ आहे तिथं आपल्याला प्लेट्स द्यायचा नाही, फक्त पट्टी लावून घ्यायची. मध्ये असं बोट ठेवायचं आणि प्लेट्स तयार करून घ्यायची. असं मध्ये बोट ठेवायचं आणि प्लेट तयार करून घ्यायची. ही पट्टी आपण सरळ याच्यातून काढलेली आहे. आता आपण जिथं जिथं आपण प्लेट्स दिलेल्या आहेत तिथं आपण कट करून घ्यायचं आहे, म्हणजे जी आपली पट्टी आहे ती व्यवस्थित दुमडली जाते. कट्स दिल्यामुळं व्यवस्थित असं दुमडलं जातं. आणि आता आपण ही दाब टीप देऊन घ्यायची आहे.
आणि आपण ही मोठी शिलाई करत आहोत दाब टिपसाठी. व्यवस्थित अशी आपण दाबटीप देऊन घेतलेली आहे. आणि आता आपल्याला तुरपई पट्टी करण्यासाठी आपण एकदम चार नंबरची शिलाई करूनच आपण ही पट्टी म्हणजे टीप मारून घेणार आहोत, कारण आपल्याला याला तुरपई करायची आहे व्यवस्थित. आणि आजचा व्हिडिओ फक्त ना फक्त काच बटन पट्टी कशी लावायची, परफेक्ट हुकं कसे लावायचे, कारण बऱ्याचदा काय होतं ब्लाऊज सगळं व्यवस्थित येतं पण हुकं लावता येत नाहीत. हुकं न लावता आल्यामुळं ब्लाऊज जे हुकं लावतात ते असे फाकल्या जाते, मध्ये अंतर पडलं जातं, दोन हुकाच्यामध्ये तीन हुकाच्यामध्ये असं अंतर पडलं जातं. त्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे की जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ म्हणजे पाहून तुमचे हुक कसे लावायचे आपल्याला परफेक्ट, तेच आपण या व्हिडिओमध्ये सांगत आहोत. आणि आजचा क्लासचा दिवस आहे, दहा दिवस आपले पूर्ण झालेले आहेत आणि एकदम बेसिक गोष्ट आहे की जेणेकरून हुकं सगळ्यांना लावता येत नाहीत व्यवस्थित, की कोणी कोणी मध्ये लावतं तर कोणी कोणी सेंटरला लावतं, असं न करता पॉईंटशीर एकदम जी आपण दाब टीप देतो त्या सेंटरवरच आपण जे हुकाचं तोंड आहे तिथंच लावायचं. तर असे हे आपण व्यवस्थित अशी हुक पट्टी आपण तयार करून घेतलेली पाहू शकता. आणि ही हुक पट्टी लावताना सुद्धा तयार म्हणजे टीप मारताना सुद्धा एकदम कडेवर आणायचे, जेणेकरून जे आपण हुक लावल्यावर ती जी पट्टी आहे त्याचं ते पट्टी अशी फाकणार नाही किंवा हुक त्याच्यामधून निघणार नाही, असेच आपण हे आय तयार केलेले आहेत परफेक्ट. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. असेच व्हिडिओ पाहत राहा, कारण आजची हाचा हा व्हिडिओ आहे खूप बेसिक गोष्ट आहे पण बऱ्याच जणाला या समजत नाहीत. आता आपण ही जे मशीनचे आय मारून घेतलेले आहेत तसेच आपण वर पण आता ह्याचे आपण खुणा करून घ्यायचे आहेत आणि तिथंच बरोबर त्याच खुणावर आपण हुक लावून घ्यायचं आहे परफेक्ट. आता पाहू शकता तुम्ही आपण हुक कसे लावणार आहोत. हुक लावताना व्यवस्थित लावून घ्यायचं आणि एका एका प्रत्येक घरामध्ये आपण चार एढे टाकूनच हुक लावायचा आहे.
म्हणजे आणि ही चार पदरी आपला दोरा घेतलेला आहे मी, जेणेकरून आपलं जे हुक आहे ते अजिबात कधीच तुटणार नाही, असं इतकं पक्कं हुक लावायचं आहे. बऱ्याचदा काय होतं, तुम्ही जर दुसऱ्याला जर हुक लावायला दिले तर दोन दोन येडे टाकूनच ते हुक लावतात, तर ब्लाऊज पहिल्यांदाच घातल्या घातल्याच त्याचे हुक निघून जातात. तसं न करता चार चार येडे टाकूनच हुक लावून घ्यायचं आहे पॅक एकदम, नाहीतर गिऱ्हाईक तुमच्याकडं परत तुमचं ब्लाऊज वापस आणतात आणि तुमच्याकडनं हुकं लावून घेतात. एकतर आपल्याला कामं भरपूर असतात आणि परत तेच काम जर करायचं म्हटलं तर कंटाळवाणी वाटतं आणि बॅड इम्प्रेशन पडतं. त्यासाठी आपण हे हुक कसे लावायचे आजचा हाच व्हिडिओ आहे की जेणेकरून हुकं लावताना एकदम परफेक्ट असे हुक लावायचे. आणि पाहू शकता एकदम मी कडेवर ठेवलेले आहे, पट्टीची कडेवर हुक ठेवलेला आहे आणि त्या हुका म्हणजे तसंच हुक ठेवून वर अजिबात दिसत नाही, पण एकदम पॉईंटवरच आपल्या जी टीपला मारलेली आहे त्यावरच हुक आपण व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. आणि जिथं हुकाचं जे तोंड आहे ते आपण व्यवस्थित चार पदर मारून म्हणजे चार येढे टाकूनच आपण हे हुक पाहू शकता एकदम कडेला हुक लावलेला आहे, वरून अजिबात दिसत नाही आणि हे एकदम कडेवर आहे, जेणेकरून तुमची हुकाची पट्टी अशी फाकणार नाही, व्यवस्थित असं ब्लाऊज बसेल आणि मध्ये अंतर पडणार नाही. त्याच याचसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे की जेणेकरून तुम्हाला तुमचं ब्लाऊज परफेक्ट होईल, हुकं तुम्हाला व्यवस्थित लावता येतील आणि हुकं कसे लावायचे त्याच्यावरच आजचा व्हिडिओ आहे. आणि तुम्ही पाहू शकता आपण एकदम असे परफेक्ट असे हुकं लावलेले आहेत. बरेच जण मध्येच हुकं लावतात, जी पट्टी आहे त्याच्यामध्ये वर अंतर सोडतात, खाली अंतर सोडतात आणि मधले मध्ये एकदम मध्यभागी लावतात. तसं न करता एकदम पट्टीच्या पॉईंटवरच आपण हे हुक लावलेले आहेत परफेक्ट. आणि नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना आवडेल असाच हा व्हिडिओ आहे. बेसिक आहे पण खूप महत्त्वाचा आहे फिनिशिंगमध्ये. फिनिशिंग येण्यासाठी आता पाहू शकता आपण हे हुक लावून घेतलेले आहे, वर अजिबात दिसत नाहीत पण पॉईंट एकदम त्या कडेवरच पट्टीच्या एकदम पॉईंटवरच आपण हे हुक लावलेले आहेत.
अशी ही हुक लावण्याची पद्धत आहे सोपी. आणि एक हुक लावायला खाली जे दोन आ, म्हणजे आकडे असतात किंवा ते गोल असतात ते प्रत्येक ठिकाणी चार चार आपल्याला एडे द्यायचे आहेत. म्हणजे तुमचं ब्लाऊजचं हुक कधीच तुटत नाही किंवा अजिबात दोरासुद्धा निघत नाही किंवा हुकसुद्धा निघत नाही. असंच आपण हे हुक लावू. चार पदर चार वेळेस आपण एका एका ठिकाणी चार चार वेळेस आपण तुणून घ्यायचं किंवा व्यवस्थित करून घ्यायचं आहे.
इधर तो मोठे मामा.
तर व्यवस्थित आपण आजचे हुक लावून घेतलेले आहेत, पाहू शकता एकदम पॉईंटवर लावलेले आहे, मध्ये अजिबात नाही. असे जर हुक लावले तर तुमची बटनपट्टी अजिबात फाकणार नाही, व्यवस्थित बसेल. असेच आपण हे हुक लावून घेतलेले आहेत. आता आपण बटनपट्टीला हुक लावून घेऊया आणि पाहूया आपले हुक कसे झालेले आहेत. कितीही ताणलं तरी ब्लाऊज आपलं ते मध्ये जे आहे ते हुक पाहू शकता आपण किती ताणलंय तरी पण ब्लाऊजचं अजिबात तोंड किंवा हे असं मध्ये अंतर पडत नाही. तर आजची ह्या आजचा व्हिडिओ पाहू शकता किती ताणलं तरी पण परफेक्ट अशी हुक पट्टी आपली तयार झालेली आहे. आणि नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद सर्वांना. मात्र लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि परत एकदा तुमच्या काही कमेंट्स असतील तर तुम्ही नक्की विचारा, त्यावरच व्हिडिओ. आणि हा व्हिडिओ हा कमेंट्सचा आहे, त्यांनी मला कमेंट्स टाकली होती की हुक पट्टी काच बटन पट्टी कशी लावायची, हुक कसे लावायचे, त्यानुसारच आजचा हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. त्यांच्या रिक्वेस्टनुसारच आपण आजचा व्हिडिओ झालेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला पूर्ण यामध्ये का आपण काय काय केलेलं आहे ते नक्कीच कळेल.
तर असा आजचा हा व्हिडिओ होता. व्यवस्थित असं आजचं आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे.
काय? हम्मा हम्मा येते का हम्मा?